बारा जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सोपे भाषण.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख पाहुणे, तसेच माझे गुरुजन वर्ग व माझे वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती होय. आपणास शुभेच्छा. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. राजमाता जिजाऊ या लहानपणापासूनच शूरवीर होत्या. राजमाता जिजाऊंचा अगदी लहान वयातच राजे शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. राजमाता जिजाऊ यांना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये पुत्र प्राप्त झाले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा ही मासाहेबाकडून मिळाली होती. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांवर चांगले संस्कार केले. त्याचबरोबर त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी करणे, लढाया करणे, गनिमी कावा करण्याचे तंत्र इत्यादी गोष्टी मासाहेबांनी शिकवल्या. समाजकारणाबरोबरच राजकारणाचे धडे देखील मासाहेबांनी शिवाजी महाराजांना दिले. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत असताना राजमाता जिजाऊंनी स्वतः राज्यकारभार चालवला. मासाहेबांच्या आज्ञेवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.
असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.